दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा परिषद नाशिक येथील कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलं. प्रमुख तक्रारदार तथा आंबेडकरी चळवळीतील नेते उत्तम कांबळे उपोषणाचे आयोजन केले होते. याप्रसंगी गांगुर्डे यांनी पत्रकारांना प्रतिक्रिया देताना वरील विधान केलं. उपोषणाचा विषय असा होता की मौजे कोळगाव माळ, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील दलित वस्तीतील काँक्रिटीकरणाचे र दोन रस्ते यांचा विकास निधी जनरल वस्तीत वापरला व याचा जाब विचारण्यास गेले असता ठेकेदार व ग्रामपंचायतीने बेजबाबदारपणे वागणूक दिली. तक्रारदार यांनी या प्रकरणी सिन्नर तहसीलदार, नाशिक जिल्हाधिकारी, ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना निवेदनं देऊनही अद्यापपर्यंत ठेकेदार, ग्रामपंचायत व अधिकाऱ्यांवर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नसल्याने आज उपोषण करण्यात आलं व संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली. याप्रसंगी आंबेडकरी ज्येष्ठ नेते तथा महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे, माजी सरपंच उत्तम मोकळ, युवा नेते प्रवीण भाऊ रणशेवरे, माजी सरपंच ज्ञानेश्वर मोकळ, सतीश मोकळ, माजी सोसायटी चेअरमन कैलास मोकळ, ग्रामपंचायत सदस्य तुळशीराम भालेराव, विकास शिंदे, सतीश भालेराव, निसार पठाण, मंगेश कदम, अशोक शिंदे, दादाभाऊ अहिरे आदी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी इम्रान शेख, नाशिक.
जिल्हा परिषद नाशिक यांच्या कार्यालयासमोर आमचे वंचितचे ज्येष्ठ नेते उत्तमजी मोकळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली आजपासून आमरण उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. उपोषणाचा विषय कोळेगाव माळ येथील अनुसूचित जाती नवबौद्ध घटकातील दलित वस्तीतील कॉन्क्रिटीकरणाचे दोन रस्ते यांचा विकास निधी जनरल वस्तीत वापरल्याचे वारंवार त्यांनी जिल्हाधिकारी साहेब असतील, पोलीस आयुक्त असतील, पोलीस अधीक्षक असतील, तहसीलदार सिन्नर असेल, या सर्वांना त्यांनी निवेदनं दिलेले आहे. परंतु त्यांच्या निवेदनाची को कोणीही दखल न घेतल्याने त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आज व माझ्या प्रमुख मी अनिल गांगुर्डे, जिल्हाध्यक्ष रिपब्लिकन सेना, आमच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज आम्ही आमरण उपोषण करीत असून आमच्या निवेदनाची दखल न घेतल्यास यापुढे तीव्र स्वरूपाचं नाशिक जिल्हाभर आंदोलन छेडण्यात येईल, याची प्रशासनानं दखल घ्यावी. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.